नमस्कार, राधिकाज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय एकदम मस्त रेसिपी, ती म्हणजे pune special mango Mastani. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप बारीक कट केलेला आंबा घ्यायचा. नंतर यामध्ये अर्धा कप किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त दूध टाकायचं. हे दूध मी अगोदर गरम करून घेतलं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये टाकते. नंतर यामध्ये 1 चमचा साखर टाकायची. या ठिकाणी तुम्ही घेतलेला आंबा किती गोड आहे किंवा आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. नंतर यामध्ये 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम टाकायची. आता हे मिक्सरमध्ये चांगलं फिरून याचा मिल्कशेक तयार करूया. तर हे बघा, मँगो मिल्कशेक मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलाय. त्यानंतर एक ग्लास घ्यायचा आणि त्यामध्ये अशा पद्धतीने बारीक कट केलेला आंबा टाकायचा. नंतर यामध्ये 2 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घ्यायची. या जागी तुम्ही मँगो आईस्क्रीमसुद्धा घेऊ शकता, पण मँगो मस्तानीमध्ये व्हॅनिला आईस्क्रीम जास्त छान लागते. आईस्क्रीम नंतर यामध्ये बारीक कट केलेले ड्रायफ्रूट टाकायचे आणि आता यामध्ये आपण तयार केलेला मँगो मिल्कशेक टाकूया. हे बघा किती छान झालाय, खूपच मस्त. नंतर पुन्हा एकदा आपल्याला यावरती आईस्क्रीम टाकायची आहे. तर इथे मी 2 स्कूप आईस्क्रीम घेते. आईस्क्रीम टाकल्यानंतर वरतून टुटी फ्रुटी टाकते. यामध्ये टुटी फ्रुटी थोडीशी जास्त टाकायची. नंतर बारीक कट केलेले ड्रायफ्रूट टाकायचे. तर या ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर वरतून आंब्याचे बारीक तुकडे टाकायचे आणि पुन्हा एकदा गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट टाकायचे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी अशा पद्धतीने थंडगार मँगो मस्तानी बनवून बघा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.